आज वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या वतीने संयुक्त पत्रकार परिषद घेतल्या जात आहे. जिल्हाध्यक्ष हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, माननीय ईश्वररावजी भोसीकर साहेब आणि आमचे वंचितचे फारुख भाई यांनी आपल्याला सांगितलं की नांदेड जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या नगरपालिका आणि नगर परिषदच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी दोन्ही संयुक्त आघाडी म्हणून या ठिकाणी निवडणुकीला समोर जाणार आहे. आणि आताच फारुख भाईंनी इथं सांगितलं, समसमान सन्मान या अटीवर या ठिकाणी आघाडी काँग्रेस आणि वंचितची होत आहे. आणि जर आपण बघितलं की ज्या स्थानिक स्वराज्य संस्था होत आहेत त्यामध्ये सेक्युलर वोट आणि सेक्युलर शक्ती एका जागी आली पाहिजे अशी काँग्रेस पक्षाची भूमिका होती, वंचितची भूमिका होती आणि आम्ही दोघांनी एकत्रित येऊन ही भूमिका दोघांनी मान्य केली आणि आज आपल्यासमोर आम्ही ही भूमिका स्पष्ट करत आहोत की आज या ठिकाणी आम्ही आघाडी करून येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या नगरपालिका आणि नगर परिषदच्या ज्या निवडणुका आहेत त्या नगरपालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुका आम्ही संयुक्तरित्या एकत्रित या ठिकाणी निवडणुका लढवणार आहोत. आज आपण बघू शकतो की एकीकडे जिल्ह्यामध्ये जातीयवादी पक्ष आहे, धनशक्ती आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी सेक्युलर विचारसरणी एकत्र घेऊन निवडणुकीला समोर जात आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की ही आघाडी जी केलेली आहे ती लोकांना पण मान्य होईल आणि लोकही आघाडीच्या बाजूने कौल देतील. फारुख भाईने सांगितलेलं बरोबर आहे की दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन एक दिलाने आपली आपली माणसं निवडून आणणं ही गरज आहे आणि आपण जर आपली माणसं निवडून आणली तरच निश्चितच आघाडी किती मजबूत आहे हे येणाऱ्या काळात पुढच्या लोकांनाही कळेल, जनतेलाही कळेल. त्यामुळं निश्चितच याची खबरदारी आपण दोघांनी घेऊ आणि ही आघाडी निश्चितच वज्रमूठ या ठिकाणी भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण इथून जे सुरुवात केलेली आहे ही वज्रमूठ निश्चितच मोठी वज्रमूठ या ठिकाणी तयार होईल. कारण भविष्यामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्याहीमध्ये आपली ही वज्रमूठ आपल्याला कायम ठेवावी लागेल आणि त्यासाठी आपण दोघांनी मिळून हे सेक्युलर विचारसरणी आपण दोघांनी एकत्र बसून जे विचार केलेला आहे तो विचार जनतेपर्यंत न्यायचा आहे आणि निश्चितच मला विश्वास आहे की जनताही या आघाडीला तेवढ्याच मोठ्या प्रमाणात कौल देईल.
खासदार साहेब, फारुखभाई म्हणाले की फक्त 13 नगर परिषदांपुरती ही घोषणा आहे आणि जिल्हाध्यक्ष म्हणाले की जिल्हा परिषदांनी आगामी महापालिका पण युती असणार आहे. एक एक ऐका ना एक. आणि दुसरा विषय की या तुमच्या या आघाडीसोबत ते तुमचे घटक पक्ष आहेत, बाळासाहेब आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी शरद पवार गट, तर ते सोबत असणार आहे का नाही?
पूर्वी आमची महाविकास आघाडीची बैठक आम्ही एक रेस्ट हाऊसला घेतली होती. त्यांची महाविकास आघाडीसोबत सुद्धा आम्ही वेगळ्या वेगळ्या घटक पक्षासोबत, कारण ते जे महाविकास आघाडीतले आमचे घटक पक्ष आहेत ते पण सेक्युलर विचारसरणीचे आहेत, त्यांच्यासोबत आणि आम्ही वेळोवेळी वंचित सोबत या ठिकाणी बैठक घेतली होती. फारुख भाई, आता आज आमची ही आघाडी झाल्यानंतर पुढची बैठक आम्ही सगळे महाविकास आघाडीतले घटक पक्ष म्हणून त्या ठिकाणी घेऊ आणि त्याचाही निर्णय येणाऱ्या 1-2 दिवसात आम्ही डिक्लेअर करू.
नगरपालिका की पुढे
हा, पुढच्या पुढच्या
आता फारुख भाईंनी म्हणल्याप्रमाणे पहिला टप्पा आपला नगरपालिकेचा आहे.
प्रयोग आहे का मग?
नाही नाही, प्रयोग नाही, ही सुरुवात आहे.
मग जिल्हा परिषद
ही सुरुवात आहे आणि ही सुरुवात पुढे मोठं रूप धारण करणार.
खासदार साहेब, जर मित्रपक्ष जर बोलले की नाही वंचित सोबत जायचं नाही तर मग?
नाही, निश्चितच आम्ही म्हणलोत ना, वंचित सोबत आम्ही या ठिकाणी बोललेलो आहोत आणि वंचित पण सकारात्मक आहे की जे आमचे काही महाविकास आघाडीतले जे घटक पक्ष आहे त्यांच्यासोबत या ठिकाणी आघाडी करून लढण्यासाठी आम्ही दोघंही तयार आहोत. त्यामुळे येणारी जी निवडणूक होईल ती महाविकास आघाडीच्या वतीनेच आम्ही समोर जाण्याचा प्रयत्न करू.
साहेब, सम, समान आणि सन्मान याचा अर्थ?
याचा अर्थ फारुख भाई तुम्हाला अधिक सांगतो.
म्हणजे 50-50% जागा आहेत का?
त्याच्यामध्ये काय पर्सेंटेज वगैरे का 50-50?
निश्चितच नाही, नाही, तसं काही पर्सेंटेज वगैरे नाही. आम्ही जेव्हा बसलो ते मेरिटला प्राधान्य देणार आहोत आणि ते मेरिट आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहोत. ते मेरिट काय असेल येणाऱ्या 2 दिवसात आम्ही स्पष्ट करू.
सर, मेरिट मित्र पक्षाने जर यांना संमती दिली नाही तर तुमच्या वाट्याला येणाऱ्या जे काही सीट्स आहेत त्याच्यामध्ये वाटाघाटी होईल.
ते बसून आम्ही निर्णय घेऊ ना. मित्रपक्ष सोबतच राहणार आहे आणि मित्रपक्ष आम्ही आणि वंचित हे सर्वजण आम्ही तीन पक्ष आहे आणि हे दोघं मिळून आम्ही त्या ठिकाणी निर्णय आपल्याला करू.
शिवसेना आणि राष्ट्रवादीची अजून चर्चा झाली नाही का अजून?
निश्चितच तेही आमच्यासोबत चर्चेमध्ये आहेत. शिवसेना आहे, आम्ही जिथं जिथं मुलाखती घेतलेल्या आहेत त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या जागा गृहीत धरूनच मुलाखती घेतलेल्या आहेत.
राज्य पातळीवर
नहीं, अभी तो मनसे का अभी कोणी हमने विचार नहीं किया.
खासदार साहब, विधानसभा इलेक्शन में खासदार साहब, विधानसभा इलेक्शन में जिस तरह से चुनाव के नतीजे सामने आए और दक्षिण की जो सीट है उस पर सीधा लोगों ने ईवीएम के ऊपर सवाल उठाए, तो इस मामले में आप क्या क्या?
और मनसेचं कोणी आम्हाला संपर्क केला नाही. नहीं, दक्षिण नहीं, ये देखो, हमारे जो एलओपी है, लीडर ऑफ अपोजिशन माननीय राहुल जी गांधी ने भारत देश के सामने, पूरी मीडिया के सामने सबूत दिया है कि किस प्रकार ये जो सरकार आया है, वोट चोरी किस किस प्रकार हुई है और जो वोट ऑफ परसेंटेज बढ़े हैं, बोले तो जो वोटर वोट चोरी है, जो निवडणूक आयोग ने जिस प्रकार से उत्तर देना चाहिए था उनको नहीं दिया है, लेकिन बड़े परिणाम
का वर्चस्व कांग्रेस के दम पे रहा, तो आपको लगता है कि कांग्रेस थोड़ी कमजोर हुई इसलिए वंचित आघाड़ी को साथ
नहीं, कांग्रेस कमजोर हुई हम कभी भी नहीं बोल रहे हैं, लेकिन हमने जो बोला है अभी सेक्युलर विचार श्रेणी के लोग एक जगह आना जरूरी है, क्योंकि सत्ताधारी लोग जिस प्रकार का सरकारी यंत्रणों का उपयोग कर रहे हैं, सत्ता है, पैसे का उपयोग कर रहे हैं, तो हमको सेक्युलर विचार श्रेणी एक जगह आना ऐसा हमको जरूरी लगा।
सर, विधानसभा असो किंवा लोकसभा, यापूर्वी सुद्धा चर्चा झाली की वंचित बहुजन आघाडी काँग्रेसमध्ये येणार, तर आता नांदेडमध्ये पहिल्यांदा असा प्रयोग होतोय. मग चव्हाणांच्या भाजपमध्ये गेल्यामुळे त्या भीतीमुळे वंचितला घेतलं जातं.
तसं काहीच नाही. चव्हाणांच्या भीतीमुळे चव्हाणांनी गेला तर काँग्रेसला दोन वेळेस लोकसभा चव्हाणालाच निवडून दिलं.
यापूर्वी का केलं नाही काँग्रेसनं आला?
आता त्या काँग्रेसची काय बोलायची पद्धत होती आम्हाला माहिती
जाणार नाही. आता मी थोड्या वेळापूर्वी पण बोललो, मला काय माहिती नाही.
नाही, तो त्यांनी पक्षाकडे त्यांचा विचार मांडलेला आहे, पक्षाकडे विचार मांडलेला आहे, त्यांचा पक्षांतर्गत विषय आहे तो फारुख भाई बोलतील.
आता आले नाहीत ना साहेब.
त्यांचा विषय फारुख भाई तुम्हाला क्लिअर करून सांगेल.
फारुख भाई, फारुख भाई,
नाही, राज्य नेहमी निवडणुका होतात, विधानसभा हो, लोकसभा हो.
काँग्रेस
प्रकाश
एक मिनिट, एक मिनिट रुको ना कोई तो.
लागेल का, होईल का?
नाही, तसं काही नाही. फारुख भाई त्याच्याविषयी अजून चांगलं बोलतील.
काँग्रेस को
एक दोन तीन काँग्रेससोबत युतीची आज घोषणा आहे. हे मुद्दा आधी अधोरेखित व्हायला पाहिजे. हे दोन पक्षांची बॅनरवरही नाव तुम्हाला दिसतंय आणि मंचावरही दोन पक्षाचे नेते दिसत आहेत. त्यामुळे ही नगर परिषद, नगरपालिका, 13 नगरपालिकेपुरती आमची ही घोषणा आज झालेली आहे. पुढचे टप्पे पूर्ण बोलू द्या ना. पुढचे टप्पे जिल्हा परिषद आहे, त्यानंतर महापालिका आहे, त्याच्या अनुषंगानं वाटाघाटी सुरू आहेत. त्या वाटाघाटी सकारात्मक होतील, या निवडणुकीचा निकाल सकारात्मक येईल म्हणून आम्हाला विश्वास आहे की यापुढं आमचा निर्णय होईल. तिसरा मुद्दा आहे, पक्षांतर्गत आमच्या उत्तर महानगरची बैठक होऊन त्यांनी एक ठराव करून पक्षाला पाठवलेला आहे, ते पेपरला दिलं. तसंच दक्षिणच्याही महानगरचा ठराव दिलेला आहे, ते मनपाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आहे, पक्षाला ठराव दिलेला आहे, पक्ष निर्णय घेईल. राज्य कमिटी आपल्या महाराष्ट्रातल्या जिल्हा आणि महानगर कमिट्यांच्या ठरावावर निर्णय घेण्यासाठी सक्षम असल्यामुळं राज्य कमिटी त्यांच्या ठरावावर काय निर्णय घ्यायचा ते पक्षांतर्गत विषय आहे. त्या अनुषंगाने इथं आदरणीय बाळासाहेबांच्या सूचनेनुसार आणि राज्य कमिटीच्या मान्यतेनुसार आजची ही घोषणा होत आहे. त्यामुळं पक्षाची मान्यतेनं आजची ही अधिकृत घोषणा आहे.
खासदार साहेब, आत्ता.